जुन्नर येथे मेळावा आहे. राजुरीमधून मोठं या ठिकाणी कार्यकर्ते जाणार आहेत. स्नेहल शेळके यांचा आज फॉर्म भरला जाणार आहे. नेमकं आज नियोजन कसं असणार आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज काय नियोजन असेल, किती गाड्या जाणार आहेत आणि काय कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
आज सकाळी आता आम्ही बेल्ह्यावरून बाजारतळ बेल्ह्याला या ठिकाणी बाजारतळ या ठिकाणी सर्व एकत्र जमणार आहोत जिल्हा परिषद गटातील आणि तिथून जवळपास अडीचशे ते तीनशे गाड्यांच्या ताफ्यामध्ये आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ स्नेहलताई वल्लभ शेळके आणि त्यांच्या विरुद्ध असणाऱ्या दोन्ही पंचायत समिती गणाच्या उमेदवारांचा प्रचार प्रचाराचा शुभारंभ आणि आज फॉर्म भरण्यासाठी जुन्नर या ठिकाणी जात आहोत.
मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेत, काय कार्यकर्त्यांचा उत्साह आहे?
खरं तर कार्यकर्त्यांचा जल्लोष उत्साह पाहता आजच स्नेहलताई आणि दोन्ही पंचायत समिती गणाचा विजय झाला असं आम्हाला वाटतंय. आज एवढे मोठे ज्येष्ठांचा आशीर्वाद स्नेहलताईंच्या पाठीशी आहे, तरुणांची मोठी फळी आज सरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि निश्चितपणे आजच विजय झाला यामुळे सर्व कार्यकर्त्यांना ठाम विश्वास आहे.
काय वाटतंय, काय परिस्थिती आहे एकूण कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, उत्साह कसा आहे आजच्या दिवसाचा?
आज आम्ही घड्याळाचे अधिकृत उमेदवार स्नेहलताई शेळके आणि दोन्ही पंचायत समिती गणाच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जुन्नर या ठिकाणी जात आहे. तर मी आल्यापासून पाहतोय लोकांचा उत्स्फूर्त मोठ्या प्रमाणात प्रतिसाद प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि सगळी जनता उत्सुक होती का दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व्यक्त झाल्यानंतर जी पक्षाची विभागणी झाली होती ती आज दोन पक्ष एकत्र आलेले आहेत आणि यामुळे एक वेगळा आनंद एक कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि स्नेहलताईचा गेल्या पूर्वी दोन हजार बारा सालचा पाच वर्षापूर्वीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवास, त्यांनी केलेली विकास कामं, लोक आज आनंदी आहेत का तेच चिन्ह आणि तेच उमेदवार आपल्याला परत लाभल्यात आणि परत आपल्याला प्रचंड वेगाने अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, तालुक्याचे नेते या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व जनता या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी प्रतिबद्ध आहोत. आणि जनतेला विश्वास आहे हा शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, हा अजितदादांचा पक्ष आहे आणि या ग्रामीण भागाची शेतीची जाण असलेला हा पक्ष आहे, नेते मंडळी आहेत. आणि लोकांमध्ये भरपूर दिवस एक सात आठ वर्ष पाच सहा वर्ष वाट पाहत होते का एक चांगला उमेदवार आम्हाला भेटावा आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला. तर लोक मी पाहतोय गेली चार पाच दिवसापासून स्वतःहून या ठिकाणी जॉईंट होत आहे, स्वतःहून आम्हाला संपर्क करत आहेत. आणि आज तुम्ही गावात पाहताय हा सगळा जनसमुदाय, गावातील लोक, ही सगळी राजूर गावातील लोक आहेत. अजून तर बाहेर गावची लोक येणार आहेत, बेल्ह्यातून येणार आहेत, आण्यातून येणार आहेत, या पंधरा गावातून लोक येणार आहेत. मोठ्या प्रमाणात रॅली आणि मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी फॉर्म भरायला जुन्नर निघणार आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे का आमचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषद उमेदवार हा पाच हजार मताच्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल. या ठिकाणी आम्हाला कुठल्या बाबत शंका नाही. फक्त आम्ही आता या ठिकाणी लीडची चर्चा करत आहोत, कारण आम्हाला विश्वास आहे या जनता, या गटातील जनता ही सुज्ञ आहे, ही चांगल्या उमेदवाराच्या मागे उभी राहील, एवढा आम्हाला विश्वास आहे.
ज्या गटामध्ये पंचायत समितीसाठी कोण अर्ज भरतोय आज?
या ठिकाणी आमच्याकडून बेल्हा पंचायत गणासाठी इच्छुक जास्त असल्यामुळं या ठिकाणी आज सगळे अर्ज भरणार आहेत. सन्माननीय तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ असतील, खासदार अमोलदादा कोल्हे असतील, हे सर्व मंडळी या ठिकाणी बारा वाजता ते निश्चित करून दोन पंचायत उमेदवारांना एबी फॉर्म देणार आहेत. काल आम्ही आमच्या जिल्हा परिषदेचा एबी फॉर्म ताब्यात घेतलेला आहे. आता फक्त पंचायत समितीचा विषय राहिला, तो काही अवघड नाहीये. फक्त इच्छुक उमेदवारांना चर्चेत घेऊन त्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो बारा वाजता तालुक्याचे नेते या ठिकाणी ते जाहीर करतील. धन्यवाद.
आपण पाहतोय की महिलांचाही मोठा सहभाग या ठिकाणी दिसतोय. आज एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही अर्ज भरताय, महिलांचा मोठा प्रतिसाद आहे, काय तुमचा आज आनंद आहे?
नाही, खरोखरच तुम्ही आता बघताय की खूप मोठ्या संख्येने जे आहे ते राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातले सर्वच कार्यकर्ते, सर्व माझ्या महिला भगिनी, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सह तरुण सहकारी वर्ग देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि आम्हा सर्वांच्या चेहऱ्यावरती एक एकदम समाधानाचं त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत आहे. त्याच्यामुळे खूप छान म्हणजे आता आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा, त्याचप्रमाणे शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी आठवले गट, ह्या सर्व पक्ष जे आहेत त्यांच्या आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आज आम्ही घड्याळ या चिन्हावरती राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातून मी जिल्हा परिषदेसाठी आणि माझ्या समवेत दोन पंचायत समितीचे पंचायत समिती गणाचे उमेदवार जे आहेत ते आम्ही ह्या ठिकाणाहून जे आहे ते तीनशे ते साडेतीनशे गाड्यांच्या सोबत जे आहे ते अर्ज भरण्यासाठी जुन्नर या ठिकाणी जात आहोत. त्याच्यामुळे खूप आनंद होतोय.
कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह आहे, तुम्हाला चांगला पाठिंबा मिळतोय, चांगला तुमचा प्रचार यादी चालू आहे, बऱ्याच महिन्यापासून चालू आहे. काय वाटतं तुम्हाला, ही कशी निवडणूक लढली जाईल?
निवडणूक तर तुम्हाला आता आपल्याला माहिती आहे की एका घराचे दोन तुकडे झाल्यानंतर त्याचा फटका जो आहे तो त्या ठिकाणी पक्षाला पक्षाच्या विकासासाठी बसत असतो. पण आता शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो निर्णय घेतला की पुणे जिल्ह्यामध्ये आपण जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकाच या घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढणार आहोत आणि त्याच्यामुळे दोन्ही भाऊ जे म्हणजे दोन्ही गट जे आहेत ते त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्र आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पक्ष हे देखील गट जे आहे ते आपल्याला मिळालेत. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत त्याचा बहुतांशी फायदा जो आहे तो आपल्याला बसणार आहे, कारण मिळणार आहे. कारण ही आज तुम्ही गर्दी बघताय तर हे आपण एकत्र आल्यामुळे सर्व लोक जे आहेत ते अगदी आनंदाने या ठिकाणी सम्मिलित होऊन मनोमिलन झाल्यामुळे त्याचा आपल्याला निश्चितच निवडणुकीला विजयासाठी निश्चितच फायदा होईल असं मला वाटतं.
अजूनही काही महिला आहेत, महिलांचा मोठा प्रतिसाद स्नेहलताईला आहे, काय एकूण वाण सांगायचं तुम्हाला?
आज या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके आमच्या मार्गदर्शक आज जिल्हा परिषदेचा फॉर्म भरण्यासाठी पुणे जिल्हा जुन्नर या ठिकाणी आम्ही सर्वजण महिला भगिनी त्या ठिकाणी जात आहोत. खरं तर अजितदादा असतील, अतुलदादा बेनके असतील, सर्वांच्या आशीर्वादाने, अमोलदादा अमोल अमोल कोल्हे साहेब असतील, सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही आज ही निवडणूक ताई लढवत आहेत. आणि खरं तर या सर्व लाडक्या बहिणी ताईंना निवडून निश्चितच देणार आहे आणि भविष्य काळामध्ये त्या निश्चितच जिल्हा परिषद सदस्य होतील असा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या वतीने आहे.
मोठा येथील उत्साह कार्यकर्ता दिसतो आपल्याला. हा फॉर्म भरण्याची गर्दी आहे. खऱ्या अर्थानं आज हा फॉर्म भरला जाणार आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, Rajuri.